मंडळी, स्वागत आहे तुमचं Pratap Nawle YouTube चॅनलमध्ये. आणि मित्रांनो, आज मी आले जाफराबाद या ठिकाणी मित्रांनो, MRFच्या शोरूममध्ये, लक्ष्मी टायर जाफराबाद या ठिकाणी, जे की लोखंडी पाटलाचं आहे मित्रांनो. तुम्ही माझ्या पाठी बघू शकता की हे शोरूम आहे. आता आपण आतून जाऊयात, कारण की मोटरसायकलपासून ते ट्रकपर्यंत या ठिकाणी सर्व प्रकारच्या वाहनांचे टायर्स भेटून जातात मित्रांनो. म्हणजे रोडवरती जी पण गाडी आहेत त्या गाडी सर्व गाड्यांचे टायर्स या ठिकाणी भेटून जातात. तर हीच माहिती आपण घेणार आहोत. तर चला, आपल्याकडे कोणकोणत्या प्रकारचे टायर्स भेटतात?
आमच्याकडं सर्व प्रकारचे टायर MRF कंपनीचे भेटतात आणि ओरिजिनल भेटतात.
बरं, एक एक करून तुम्ही आम्हाला या टायर्सची माहिती द्याल.
बरं, या. आमच्याकडे सॅम्पलसाठी टायर लावलेले आहेत. हे ट्रकसाठी समोर वापरतात, ट्रॉलीसाठी वापरतात, हे ट्रकला वापरतात, हायवा टिप्पर, हे टिप्परच आहे, टिप्परला समोर वापरतात. रेडियल टायर, हे रेडियल येते, हे नायलॉन येतात, हे नायलॉन आहे, हे पहिले जे आपण ट्रकला वापरतो हे साधं हे टायर आहेत. हे पूर्ण पूर्ण प्रकारचे जेवढ्या कार आहे आपल्याकडे तेवढ्या कारचे टायर आपल्याकडे अवेलेबल असतात. आणि कारच्या याच्यामध्ये 3 क्वालिटीचे टायर आपल्याकडे अवेलेबल असतात. कारमध्ये 2-4 प्रकारची क्वालिटी आहे, त्यात एक प्रपिंजा म्हणून आहे, वंडरर XT आहे, त्याच्यानंतर ZTX आहे, ZLX आहे, झिग्मा आहे आणि ZBTV आहे. सगळ्यात प्रीमियम टायर MRFमध्ये सध्या ZLX सर्वात नंबर 1 टायर येतं, एकदम नरम. आपल्याकडे ट्यूब पण सर्व प्रकारचे ट्यूब अवेलेबल असतात. JCBचे टायर अवेलेबल असतात, छोटे मोठे. हे टू व्हीलरचे आपले समजा एक समोरचे टायर अवेलेबल आहे, हे पाठीमागचे मोठ्या गाड्यांचे आहेत. इकडं पण आपल्या स्पोर्ट बाईक असतील, छोट्या बाईक असतील, आपल्या साध्या बाईक असतील, प्रत्येक बाईकचे आपल्याकडे टायर अवेलेबल असतात. हे आपले रेग्युलर चालणारे टायर बाईकचे पाठीमागचे. इकडं पण आपले टायर जे ते टू व्हीलरचे चालणारे, कारचे.
बरं, हे टू व्हीलरचे जे टायर्स आहेत त्यांना त्यांची वॉरंटी?
6 वर्षापर्यंत वॉरंटी ती. कोणताही टायर घेतला MRF शोरूमला तुम्ही, टू व्हीलर असेल तुमचं स्कूटीपासून तर JCBपर्यंत, ट्रक असेल तुमचं, ट्रॅक्टर असेल, कोणत्याही टायरची वॉरंटी 6 वर्षापर्यंत वॉरंटी येते.
समोर बघूयात आणखी.
त्याच्यानंतर इकडं हे आपले ॲटोचे टायर येतात, रिक्षा, हे आपले छोटे आपे, त्याच्यानंतर हे आपल्या स्कूल बसचे छोटे जे आहेत झिग्मा, आपल्या याच्या मॅक्झिमो, छोट्या गाड्यांचे टायर. हे कार लाईनमध्ये आपल्याकडं सर्व प्रकारच्या कारचे टायर आपल्याकडे अवेलेबल आहे. फॉर्च्युनरपासून तर आपल्या मारुती 800पर्यंत टोटल टायर आपल्याकडं अवेलेबल आहेत.
त्याच्यानंतर प्रत्येक कारचे आपले वेगवेगळे टायर. इकडं स्कूटीचं असतं आपल्याकडं, स्कूटी डिपार्टमेंट आहे. इकडं स्कूटीमध्ये पण 2-4 क्वालिटीचे टायर आहे आपल्याकडे जे आणि ओरिजिनल टायर आहेत. स्कूटी असेल आपलं टू व्हीलर. तदनंतर आपल्याकडं इकडं पण जे आहे, तर आपल्याकडे जे वेगवेगळे आता एक नवीन हे इकोटॉर म्हणून एक टायर आलेले आहे ते आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे हे सध्या मार्केटमध्ये चालणारा सर्वात जास्त टायर हे ZLX, एकदम प्रीमियम आणि मजबूत आणि एकदम अति आरामदायक, सर्वात जास्त चालणारा टायर आहे MRF मध्ये. तदनंतर आपल्याकडे ट्रॅक्टरमध्ये सर्व प्रकारचे ट्रॅक्टरचे टायर आपल्याकडे अवेलेबल असतात. हे आता 16चे टायर असतील, तुमचे 14चे असतील, हे 13चे असतील. म्हणजे 16चे जे आहे ते 50 HPच्या वरचे ट्रॅक्टर आहे, हे 50 HP पर्यंत, 45 HP. त्याच्यानंतर जे आहेत आपल्याकडे हे 42, 40 आणि त्याच्यानंतर JCBचे सगळे टायर आपल्याकडे ट्रॅक्टरमध्ये आपल्याकडं समोरच्या याच्यामध्ये सगळे प्रकारचे टायर अवेलेबल असतात. तुमचे 6-16 असतील, 7-50-16 असतील, 7-50-16. त्याच्यानंतर JCBचे समोरचे असतील, पाठीमागचे असतील, ट्रक असतील, टेम्पो असतील. इकडे आपले रेडियल टायर येतात, 407चे टायर येतात, हे आपल्या जे रेग्युलर चालणारे ते. इकडे छोटा हत्ती डिपार्टमेंट आहे आपल्याकडं. छोटा हत्तीमध्ये आपल्याकडे आता नवीन टायर आला एक 155 D12 मध्ये सवारी एक्स्ट्रा म्हणून सर्वात जास्त चालणारा टायर आहे. आणि छोटा हत्तील पहिलं जे आपलं जुनं चालतं 155 D12, हे पण टायर एकदम बेस्ट टायर आहे. हे रेडियलमध्ये आपले जे पिकअपला टायर चालतात ते रेडियलला आहे. तदनंतर आपलं बोलेरो पिकअप नायलॉन टायर, हे रेडियल टायर बोलेरो पिकअपमध्ये. हे ट्रकमध्ये हायवा असेल आपलं, हे समोरचं नायलॉन टायर, ट्रकचे पाठीमागचे पुढचे. इकडं आपले छोटा जे अशोक लेलँड म्हणून गाडी येते ना, लोडिंग गाडींचे टायर आहे ते, हे पण ट्रकचंच आहे. हे आपले अशोक लेलँडमध्ये जे नायलॉन टायर आहे, इकडे रेडियल पण आहे. ट्यूब आपल्याकडे प्रत्येक वाहनाचे ट्यूब, टोटल ट्यूब अवेलेबल आहेत. त्याच्यानंतर आपले सगळ्यात चालणारी गाडी रोडवर स्कॉर्पिओ, स्कॉर्पिओचे टायर आपल्याकडे ट्यूब टायरमध्ये, ट्यूबलेसमध्ये आणि तुमचे ZTX मध्ये, हे वंडररमध्ये चांगल्या क्वालिटीचे टायर आणि मजबूत टायर. त्याच्यानंतर जे आपले फॉर्च्युनर असते गाडी, फॉर्च्युनर, हे फॉर्च्युनरचं टायर असतं बघा, 265 65 R17.
फॉर्च्युनर असेल तुमचं, त्याच्यानंतर मोठी स्कॉर्पिओ, इकडे आपले ॲम्ब्युलन्स जे येते ना, फोर्स कंपनीचे ॲम्ब्युलन्स, क्लुझर, सर्व प्रकारचे टायर आपल्याकडं. डस्टरसाठी टायर चालतात. आमच्याकडे MRF कंपनीचे सर्व प्रकारचे टायर मशीनद्वारा फिटिंग करून मिळतात. टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल, सगळ्या प्रकारचे टायर MRF शोरूमला मशीनद्वारे फिट करून मिळतात. अशा प्रकारे आमच्याकडे MRFचे सर्व प्रकारचे टायर योग्य दरात आणि चांगले टायर भेटतात. तरी आमच्या शोरूमला, लक्ष्मी tyre MRF showroom, Jalna road, HP petrol pump समोर, जाफराबादला एक वेळ अवश्य भेट द्या आणि तुमची सेवा करण्याची संधी द्या.